बांधकाम कामगारांसाठी दिलेल्या भांड्यांचा निकृष्ट दर्जा, कामगारांचा संताप. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून कामगारांना देण्यात येणारा भांडी सेट व पेटीतले साहित्य निकृष्ट दर्जाचे असल्याचे मोठ्या प्रमाणावर पुढे आले आहे. कामगारांच्या तक्रारीनुसार ही भांडी इतक्या हलक्या प्रतीची आहेत की हाताने वाकवता येतात, तर 4 दिवससुद्धा टिकत नाहीत. संसारासाठी दिलेली साधने वर्षभर काय, महिनाभरही चालतील अशी अवस्थेत नाहीत. कामगारांचा आरोप आहे की मंडळाचे अध्यक्ष, सचिव, संबंधित कर्मचारी यांनी या गंभीर प्रकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असून कॉन्ट्रॅक्टरना मनमानी कारभार करण्यास मोकळीक दिली आहे. वाटपाचे कॉन्ट्रॅक्ट मिळालेल्या ठेकेदारांचा व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या कामगाराशी वर्तणूक अत्यंत गैरसोयीची व अपमानास्पद असल्याचेही समोर आलं आहे. कामगाराचे म्हणणे आहे की या सर्व प्रक्रियेत भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात होत आहेत. दर्जाहीन भांडी देऊन कामगारांचा उघडपणे गैरवापर होत असून मंडळाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या कल्याणकारी योजनांचा ठेकेदार व अधिकारी आपापल्या फायद्यासाठी गैरवापर करत आहेत. याबाबत तातडीने चौकशी करून दोषीवर कारवाई न झाल्यास कामगारांनी मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा दिला.
बहुजन असंघटित कामगार संघटना, निळाबावटा, महाराष्ट्र राज्य, तालुका शिरूर, जिल्हा कोल्हापूर. नोंदणीकृत बांधकाम कामगार संघटनेच्या माझी मिसेस अनिता विजय कुंभार सभासद नोंदणीकृत असून संघटनेच्या माध्यमातून मला आजपर्यंत मुलाची शिष्यवृत्ती, 7 लाखपर्यंत हॉस्पिटल खर्च, भांडी या गोष्टीच्या संघटना आम्हाला लाभ मिळवून दिलेले आहे. खरं मंडळाकडून मिळालेली भांडी निकृष्ट दर्जाची मिळालेली आहेत आणि एकदम खराब भांडी संच मिळालेला आहे. मंडळाकडून किंवा केंद्राकडून मला मिळालेली भांडी मला बदलून मिळावी ही अपेक्षा आहे आणि बहुजन असंघटित कामगार संघटनेचं मी आभारी आहे, त्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल.